एसटी कामगारांचे प्रलंबित मागण्यांसाठी आज घंटा आंदोलन, प्रशासनाला दिला इशारा. क्रांतिदिनीपासून होणार बेमुदत संप. राज्य परिवहन कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक व इतर महत्त्वाच्या मागणीसाठी सोडवणूक होत नसल्यामुळे कामगारांमध्ये तीव्र नाराजीचा सूर आहे. तरी प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याने स्थानिक कर्मचाऱ्यांच्या वतीने आज घंटानाद आंदोलन करण्यात आले. या आंदोलनातून इशारा देण्यात आला की सर्व मागण्या मान्य करा, अन्यथा 9 ऑगस्ट या क्रांती दिनापासून बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला. वास्तविक राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना देय होणारा महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढ राज्य परिवहन कामगारांना त्याच दरानुसार व नियमानुसार लागू करण्याचे कामगार कराराने मान्य केलेले आहे. तरी शासनाच्या वतीने तो अजूनही देण्यात आलेला नाही. तरी प्रशासनाने त्वरित कार्यवाही करावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा शेगाव कामगार संघटनेचे महेश बुरुंगले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला. JANSAMUH NEWS, विशाल असोलकर, शेगाव.
ही राज्य सरकार कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेतन मिळावे, तसेच मेडिकल क्लेम योजना, कॅशलेस योजना ही आम्हाला लागू करण्यात यावी. तसेच जी राज्य सरकार आणि एसटी महामंडळ कर्मचारी यांच्यात जी तफावत निर्माण केलेली आहे ती दूर करून आम्हाला राज्य सरकारप्रमाणे वेतन मिळावे या मागणीसाठी आज आम्ही शेगाव आगारातील सर्व कर्मचारी एकत्र येऊन राज्य सरकारला आवाज देऊ इच्छितो की आम्हाला वेतनवाढ आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा येणाऱ्या 9 ऑगस्टपासून राज्य सरकारला इशारा देऊ इच्छितो की जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर 9 ऑगस्टपासून आम्ही बेमुदत उपोषण करणार आहोत. तसेच आज शेगाव आगारातील सर्व कर्मचारी मिळून इथं सरकारचे लक्ष वेधण्यासाठी घंटानाद आंदोलन इथं आज केलेले आहेत. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब, हम सब.